नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्याबरोबर आहे ना डाळ कांद्याची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागते. तर इथे ना मी कांदा घेतलेले आहेत, दोन कांदे. त्यानंतर इथं मसाले घेतलेत, हळद घेतली, काळं तिखट, किचन किंग मसाला, जिरी आणि मोहरी. इथं अद्रक, लसूण आणि खोबरं हे घेतलेलं आहे कुटून. त्यानंतर इथं मुगाची डाळ घेतलेली, मुगाची डाळ. आता इथं कढईमध्ये मी तेल घेतलेले, तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आधी जिरे टाकून घेते, त्यानंतर मोहरी, जिरे आणि मोहरी टाकल्यानंतर कांदा टाकून घेतो. कांदा चांगला लाल होईपर्यंत आता भाजायचा. आले आले आणि कांदा लवकर भाजेल, कांदा लवकर भाजेल म्हणून ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. तर भाजत आलाय कांदा, तर त्याच्यामध्ये ना तुम्ही अद्रक, लसूण आणि खोबरं टाकून घेते. आणि त्याचबरोबर आहे ना जे मसाले काढले होते ते पण टाकून घेते. आता चांगलं परतून घ्यायचं याला. पाणी आहे ना मी गरम करून घेतले, म्हणजे कोमट करून घेतले, ते टाकायचं म्हणजे भाजीला चांगली चव येते. पाणी एवढं टाकायचं की आपली डाळ पण शिजली पाहिजे आणि थोडंसं सरबरीत पण पाहिजे आम्हाला, तर मी थोडं जास्त पाणी टाकते. आता शिजू द्यायचं. आता ह्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घालून घेते. थोडीशी शिजली आहे डाळ, त्याच्यानंतर आता कूट घालते. आता कूट टाकले, एकदा हलवून घेते आणि थोड्या वेळ शिजू देते. आणि छान असा कलर आलेला आहे त्याला, तरी यायला लागली याच्यावरती.
तर शिजल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर छान असा आपला डाळ कांदा तयार झालेला आहे इथं. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.